नमस्कार मंडळी, Kokani lifestyle YouTube चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे 10 वाजलेत आणि मी माझ्या कोकणातल्या घरी आहे. मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये आहे ना पावसाळ्यामध्ये परसबाग लावली जाते. म्हणजे आजूबाजूला एक अळी अळी म्हणतो आम्ही, ते अळी लावले जातात. आमच्या आईने सुद्धा कोकणामध्ये आहे ना आमच्या गावाला अळी लावले आहेत. तुम्हाला दाखवतो पहा. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे ना भेंडे ठोकलेत, मोठे झाले. आणि हिला वाफी भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात जरा कमेंट्स करून सांगा. रताळी लावलेले आहेत. आणि तिकडे आहे ना ही चिबूड लावलेली आहे. इकडे भेंडेसुद्धा खूप चांगले झाले, बऱ्यापैकी झालेत. आता लागायला सुरुवात होईल. आणि त्यानंतर आहे ना दुसऱ्या साईडला बघा काय कर मित्रांनो, ही आमची खोपट लाकडांची. ही अशा पद्धतीनं आमच्या कोकणामध्ये खोपट असते. सरायभर पुरतील अशी लाकडं आम्ही जमा करून ठेवतो. इकडे वाफी भाजी आहे, ही एवढी छान लागते ना भाजी मित्रांनो, जबरदस्त. इकडे तीळ आहेत, एवढे तीळ लावलेले आहेत. आणि इकडे रताळीचे वेल लावलेले आहेत. आणि इकडे आहे ना हळद लावलेली आहे, हळद तुम्ही पाहू शकता हळद. आणि आहे ना परसबागेमध्ये तुम्हाला दाखवतो, आमच्या कोकणामध्ये घराच्या शेजारीच अगदी नारळ, कोकण म्हटल्यानंतर नारळ आलेच, तर नारळाची झाडं तुम्हाला दिसतीलच. इकडे आम्ही नारळाची झाडं आहेत, केलीची झाडं आहेत. इकडे पुन्हा चिबूड लावलेले आहेत. इकडे पेरूची झाडं आहेत. इकडे पुन्हा तीळ लावले आहेत, तीळ. असे तीळ आहेत. इकडे चिकूची झाडं लावलेली आहेत, दोन चिकू पण लागलेले आहेत पहा.
तर मित्रांनो, हा छोटासा परसबागेचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तिथं पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.